पुढचा जो प्राणायाम तो बॉडी एनर्जाईज करण्यासाठी आहे. याच्यामुळे तुमचा थंडीमध्ये खूप फायदा येतो. झालेली आहे. तर आता पुढचं हे करूया आपण प्राणायाम, जे आपल्या डेली लाईफमध्ये आपण करत असतो. ताठ बसायचं आहे, दोन्ही हाताची ध्यान मुद्रा घेणार आहोत. पहिले पहिला प्राणायाम करणार आहोत bhastrika pranayama. दीर्घ श्वास घ्यायचा आणि दीर्घ श्वास सोडायचा. bhastrika pranayama सकाळ सकाळी करणं खूप गरजेचं आहे, कारण की ऑक्सिजन लेवल जो असतो तो सर्वात खाली असल्यामुळे आपल्याला सकाळच्या टायमाला जास्तीत जास्त ऑक्सिजन भेटण्यासाठी मदत होते. त्याच्यामुळे सकाळी हा पाच मिनटं करायचा कमीत कमी. ज्यांना जे आसनामध्ये कम्फर्टेबल ते आसनात बसायचे, डोळे बंद, हाताची ध्यान मुद्रा, शोल्डर रोल करून पाठीमागे घेऊन जायचे, खांद्याची ब्लेड एकमेकांना टच होणार आहे आणि हात जे आहेत गुडघ्याच्या पाठीमागे ठेवायचे, जेणेकरून चेस्ट ओपन होण्यासाठी जास्त मदत होईल. डीप इनहेल आणि एक्झेल, फक्त श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. जास्तीत जास्त श्वास घ्यायचा आहे, जास्तीत जास्त श्वास सोडायचा आहे. घेऊया श्वास. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. श्वास घेताना छाती वरती उचलायची आहे, पण वर उचललेली छाती श्वास सोडताना खाली आली नाही पाहिजे. हा प्राणायाम करताना फक्त डोकं शांत ठेवायचं आहे. याला कोणताही क्रायटेरिया नाही आहे, प्रत्येक प्रत्येक माणूस हा करू शकतो. ज्यांना बी पीचा त्रास आहे, हार्टचा त्रास आहे, त्यांनी हा जास्तीत जास्त करायचा आहे. फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढवणारा हा प्राणायाम आहे. दिवसभरात जे आपण मेकॅनिकली श्वास घेत असतो, बट आपल्याला जाणीवपूर्वक श्वास घ्यायचा आहे आणि जाणीवपूर्वक हा श्वास सोडायचा आहे. डोक्यामध्ये कुठलेही विचार नाही, डोकं एकदम शांत ठेवायचं आहे. फेशियल मसल्स रिलॅक्स करायचे, त्यांच्यावरती कुठलाही ताण आला नाही पाहिजे. पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. Mindful inhale, mindful exhale.
श्वास सोडून आवर्तन पूर्ण करायचं आहे. आता करणार स्वतःला बॉडी एनर्जाईज करण्यासाठी. पुढचा जो प्राणायाम तो बॉडी एनर्जाईज करण्यासाठी आहे. याच्यामुळे तुमचा थंडीमध्ये खूप फायदा येतो. ते कमीत कमी पाच मिनिटं तरी करायचं आहे. पुढचा प्राणायाम आहे कपालभाती. याच्यासाठी अपान मुद्रा घ्यायची, मधली दोन बोटं जोडून घ्यायचे, अंगठा टच करायची व्यवस्थित फिंगर टिप्स, आणि करंगळी आणि जी आपली तर्जनी ती बाहेरच्या बाजूला, डोळे बंद करायचे, दोन्ही हात गुडघ्याच्या पाठीमागे. घेऊया श्वास. श्वास स्ट्रोकने बाहेर सोडायचा आहे. फील करायचं समोर एक मोमबत्ती आणि ती नाकाच्या हवेने आपल्याला विझवायची आहे, त्याप्रमाणे स्ट्रोक द्यायचा आहे. स्ट्रोक देताना नॅचरली पोट मागे पुढे होणार आहे, फक्त पूर्ण बॉडी हलवायची नाही आहे. नॅचरली जे हलणार आहे ते तेवढीच फक्त. पाठीचा कणा ताट ठेवायचा आहे. कपाळाकडे लक्ष देत हा प्राणायाम करणार आहोत. चेहऱ्यावरती स्मित हास्य ठेवायचं आहे.
दम लागला असेल तर मध्येच थांबायचं आहे आणि परत सुरुवात करायची. सावकाश थांबायचं आहे. श्वासांची गती नॉर्मल करून घ्यायची. हाताची मुद्रा सोडणार आहोत. शांत स्तब्ध बसून राहायचं आहे. पाठ रिलॅक्स करून घ्यायची. खांदे सैल सोडूयात. थोडा वेळ बॉडी रिकवर करून घेऊ. चला पुढचं प्राणायाम करूया. अनुलोम विलोम. हाताची विष्णू मुद्रा घ्यायची. हे जे दोन बोट आहेत, तर्जनी आणि आपले मध्यमा, इथे टच करायचे. हा मांसल भाग आहे अंगठ्याचा तिथे, आणि दोन्ही बोट यांचे फिंगर टिप्स व्यवस्थित टच करून घ्यायचे. उजव्या हाताची घेणार आहोत मुद्रा, डाव्या हाताने दाखवली. हे फिंगर टिप्स एकमेकांना व्यवस्थित जुळून घ्यायचे, म्हणजे त्यांचा बॅलन्स करून घ्यायचं. एक वरती एक खाली, तर दोन्ही सेम करून घ्यायचे. दोन्ही बोट इथे टच करणार आहोत. अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची, नॉर्मल बंद करायची, एकदम प्रेशर द्यायचं नाहीये, जेंटली बंद करायचे. फक्त आपल्याला श्वास घे घेतला जाईल एवढीच बंद करायचे. घेऊया श्वास डाव्या नाकाने, डोळे बंद, पाठीचा कणा ताट. उजव्याने सोडायचा आहे, उजव्याने घ्यायचा आहे, डाव्याने सोडायचा आहे. हा झाला एक आवर्तन. असे दहा आवर्तन तरी करायचे डेली. सावकाश श्वास घ्यायचा आहे.
डाव्या नाकाने श्वास सोडणं आवर्तन पूर्ण करायचं. हाताची मुद्रा सोडणार आहोत. थोडं शांत बसायचं आहे.
तर्जनी भुवयांच्या वरती, तिन्ही बोट डोळे आणि नाकाच्या मध्ये, अंगठ्याने कान बंद करायचं, तीन वेळा हम्म आवाज करत श्वास बाहेर सोडायचा आणि आपला जो पूर्ण लक्ष येतो डोक्याच्या मध्यभागी असणार आहे क्रोम चक्रावरती. तर चला सुरुवात करूया. जीभ ही खालच्या लोअर पॅलेटवरती रिलॅक्स ठेवायची आहे, जीभ वरती उचलायची नाहीये. घेऊया श्वास. सावकाश दोन्ही हात खाली. त्रिवार ओमचं उच्चारण करणार आहोत. घेऊया श्वास.